नमस्ते.
मंदिरामध्ये.
ज्यामध्ये 4 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल अशा पद्धतीची भूमिका आम्ही ज्यावेळेला माहिती घेतली त्यावेळेला आपल्या सगळ्या मंडळींनी दिली आहे. बरोबरीने याला अ वर्ग द्यावं असा माननीय आमदार राणा रणजित सिंगजी यांनी जे निवेदन दिलं आहे त्यांचं निवेदन हे आम्हाला मार्गदर्शनच आहे. त्यामुळे त्या पद्धतीचा प्रस्ताव सुद्धा सर्व कायदेशीर प्रक्रिया पार करून आपण पुढे नेऊ आणि त्यासाठी लागणारा अन्य जो निधी असेल त्या DPDC मध्ये कालेश्वर महादेव मंदिराच्या पुनर्बांधणी आणि पुनर्रचना यासाठी जो 7 कोटीचा प्रस्ताव आहे तो सुद्धा DPDCत होईल, नाही तर अन्यथा सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या पुरातत्व विभागाच्या वतीने सुद्धा हा प्रस्ताव त्या ठिकाणी आपण घेऊ.
दादा, कॅमेरा पाठीमागे. थोडं या ना पाठीमागे, झूम करायची.
ग्रामपंचायतीने सुद्धा मला निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आपली पावनभूमी आहे, आपली श्रद्धा निष्ठा असलेल्या संत गोरोबा काकांच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी मला मिळाली आणि त्याबरोबर ही आपली संत आणि वारीची परंपरा जी आहे याचं किती गुणगौरव आणि कौतुक आणि जगासमोर ओरडून सांगावं इतकं महत्व आपल्याला जे वाटतंय ते सुद्धा जगासमोर युनेस्कोपर्यंत नेण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आमची आहे. त्यांचा आशीर्वाद राहू द्या. आपण सगळे इथे आलात, आपल्याला भेटायची संधी मिळाली. ताई तुम्ही सुद्धा आलात, सर्व अधिकारी आले, त्यांचं मी धन्यवाद देतो. हे स्वागत स्वीकारतो आणि पुढच्या कार्यक्रमाला निघतो.
चावी घ्या तिथले. चावी. वजनाला एकदम हलके, भाजताना एकदम ते काहीतरी मटेरियल टाकलंय. पोरस आहे.
यानंतर माननीय सुवासनाताई पाटील, जिल्हा परिषदच्या माजी उपाध्यक्षा व तेर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांच्या वतीने माननीय साहेबांचा सत्कार होतो.
का तुम्ही?
Sir, sir, sir समोर.
Mobile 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 mobile.
Mobile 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 mobile. खाली खाली मोबाईल घ्या.
रे मोबाईल ये दादा ए.
एवढं मोर काय, इथं जागेवर झूम केलं तरी होतंय की राव.
जागेवर अरे लाईव्ह चालू आहे तिथे.
होतंय रे, असं कसं लाईव्ह चालू आहे ना त्यांचं. बरोबर. हा.
दुसरं काय नाही, फोटो काढण्याबद्दल काही नाही.
मीटिंग लावा लगेच. काम का नाही होतं टेंडर बिंडर मला बघायला लागेल.
चालू आहे का?